नमस्कार friends, Secret Chef Nandini YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पालकाची भाजी बनवणार आहोत. पालकाची भाजी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे भिजत ठेवणार आहे अर्धा तासासाठी. हे बाजूला काढून ठेवू. मी एक जुडी पालकाची घेतलेली आहे, ती एकदम स्वच्छ करून धुवून घेतली. तर बारीक कापून घेते. एकदम बारीक कापून घेऊ आपण पालकाची भाजी. पालकाची भाजी एकदम बारीक कापून घेतलेली आहे मी. आता एक ताटात काढून घेते का. डबल धुवायची गरज नाही, मी एकदा धुतलेली आहे, परत धुवायची गरज नाही. आता पालकाची भाजी शिजायला घालते. कढई ठेवली मी गॅसवरती आणि 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. पालकाच्या भाजीला पाणी जास्त लागत नाही म्हणून 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं आणि भाजी घालून घेते मी पाण्यामध्ये. आणि आता जे आपण हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे भिजत घातले होते ते पण घालून घेऊ आणि उलथन्याने खालीवर करून घेऊ. खूप पटकन होते ही भाजी, पालकाची भाजी खूप पटकन शिजल्या जाते, म्हणून मग हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे भिजून घ्यायचे, मग पटकन भाजी होते. हे पहा आपली भाजी शिजत आली. एक 5 मिनटं लागतात शिजायला. हे पहा कलर चेंज झाला, आपली भाजी शिजत आलेली आहे आता. हे पहा भाजी शिजलेली आहे. आता मी अर्धी वाटी बेसन पीठ घातलेलं आहे भाजीमध्ये आणि हे उलथन्याचे किंवा पळीच्या साहाय्याने एकदम मिक्स करून घ्यायचं, दोन्ही हटून घ्यायचं. पळीने नाही हटायला जमलं तर रवीने पण हटू शकता. मी पळीनेच हलवून घेतले. एकदम दोन्ही एकजीव झालं पाहिजे एवढं मिक्स करून घ्यायचं. आता वाटणासाठी मी 5-6 हिरव्या मिरच्या आणि 5-6 कांड्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, 5-6 पाकळ्या घेतलेल्या लसणाच्या आणि त्या बारीक करून घेतल्या मिक्सरमध्ये. आता आपण फोडणी देणार आहोत भाजीला. तर फोडणीसाठी मी 2 चमचे तेल घातलेलं आहे कढईमध्ये, अर्धी वाटी जिरे आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं मिरचीचं आणि लसणाचं ते पण घालून घेते. आणि अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे, छोटी वाटी ही.
ते व्यवस्थित मिक्स झालं ना तर मग लसणाला पण लसणाची टेस्ट लागते भाजीला, म्हणून लसूण घालायचा थोडं. आणि जी आपण भाजी हटून ठेवली होती ती पण घालून घेऊ. हे बघा, दोन्ही मिक्स करून घेते. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालून एक 5 मिनटं आपण उकळी काढून घेऊ. आता आपण थोडासा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे मी, एक छोटी वाटी, एकदम छोटी वाटी, 2-3 चमचेच असेल. शेंगदाण्याचा कूट आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरी चालेल. आपण तडका देणार आहोत वरतून. तर तडका देण्यासाठी मी पळीत तेल घेतले, त्यामध्ये लसूण घातलं आहे आणि लाल तिखट घातले. तो आपण तडका भाजीवर घालून घेऊ. लाल तिखट पण ऑप्शन आहे, लाल तिखट नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. हिरव्या मिरचीची पण छान लागते भाजी. हे लाल तिखट तिखटाचं नाही, हे फक्त कलरचं लाल तिखट आहे. हे आपली भाजी तयार झालेली आहे, आपण काढून घेऊ. ही पालकाची भाजी बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान छान. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. बाय.